महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना चंद्रपूरने आयोजित केलेल्या धरणे आंदोलनात जिल्ह्यातील हजारो कर्मचारी सहभागी झाले होते आणि त्यांनी एकच मिशन जुनी पेन्शनचा नारा देत वोट फॉर OPSचा संकल्प केला आहे. भर पावसात जिल्ह्यातील शासकीय, निमशासकीय संवर्गातील सर्व कर्मचारी सहभागी झाले होते. या आंदोलनात आरोग्य, शिक्षण, महसूल, कृषी, ग्रामसेवक, तलाठी, आश्रमशाळा, वनविभागातील कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला आणि एकच मिशन जुनी पेन्शन, पेन्शन आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची, वोट फॉर OPSचे नारे दिलेत.
महाराष्ट्र शासनाने एक GPS नावाची योजना प्रस्तावित केली आहे. ती योजनासुद्धा NPS सारखीच नुकसानदायक आहे. त्यामध्ये कर्मचाऱ्याचा 10%चा वाटा तसाच ठेवलेला आहे. म्हणजे शासन नवी नवी योजना करू पाहत आहेत, परंतु मात्र जी या पेन्शन फायटरला, या 2005च्या कर्मचाऱ्याला जुनी पेन्शन पाहिजे ती मात्र देण्यासाठी टाळाटाळ करतात. त्यामुळे पुन्हा एकदा हा पेन्शन फायटर तयार झालेला आहे. नुकताच लोकसभेच्या इलेक्शनमध्ये, निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी वोट फॉर OPSची भूमिका राबवलेली आहे आणि पुढे विधानसभेची निवडणूक आहे आणि नक्कीच जर का हे शासन जर या कर्मचाऱ्याला जुनी पेन्शन देऊ शकत नसेल तर हे कर्मचारी वोट फॉर OPSच्या भूमिकेतून येणाऱ्या विधानसभेमध्ये निवडणुकीमध्ये लोकप्रतिनिधीची पेन्शन थांबवल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्कीच.